राहाता नगरपालिका निवडणुकीची रंगत वाढत असून प्रभाग क्रमांक 8 मधून अपक्ष म्हणून किरण सुरेश पोटे हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. प्रभाग 8 अ मध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गासाठी अनेक उमेदवार मैदानात आहेत. त्यात किरण पोटे यांचे वडील सुरेश पोटे हे बॅग व्यावसायिक असून अनेक वर्षांपासून त्यांचा व्यवसायाच्या माध्यमातून मोठा जनसंपर्क आहे. सध्या प्रचार शिगेला पोहोचला असून प्रभागातील प्रलंबित समस्या, रखडलेले रस्ते, सुंदर आणि स्वच्छ प्रभाग, विकासाभिमुख मुद्द्यांवर ते निवडणूक लढवत आहे.
माझं विजन असं राहील की काही वृद्ध लोक आहेत, वृद्ध लोकांना मी तिथे सेवा करेल. ज्यांना काही मुलं सांभाळत नाही किंवा मुलं काही शिक्षणाव्यतिरिक्त किंवा बाहेर बाहेर गावी आहेत, तिथे त्यांची मी काळजी घेईल. त्याच्यानंतर महिला संरक्षण, आजकाल बहुत सोशल मीडियावर, न्यूजवर असं चाललं आहे की महिला संरक्षण कुठं भेटत नाही. मी त्या त्या ठिकाणी महिला संरक्षण पण कायदा आणील आणि महिला संरक्षण पूर्ण जोमाने तिथं काम करील. त्याच्यानंतर शौचालय, एक एक किलोमीटरच्या अंतरात तिथं सरकारी शौचालय राहतील, हे तुम्हाला मी सांगतो. त्याच्यानंतर CCTV प्रत्येक वार्डामध्ये, म्हणजे प्रत्येक प्रभागाच्या प्रत्येक प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये CCTV निरीक्षणाखाली राहील, जेणेकरून तिथं चोरी वगैरे काही होणार नाही, महिला पण सुरक्षित राहतील, चोरी होणार नाही. त्याच्यानंतर आजकाल बिबट्याचा जास्त जोर चालू आहे प्रत्येक गावामध्ये, प्रभागामध्ये. तिथं बिबट्या येऊन किंवा लहान मुलांना काही करू नये म्हणून आपण बिबट्यासाठी सुद्धा लेझर संरक्षणद्वारे काहीतरी आपण तिथं काम करू शकतो, हे पण आपण करू शकतो. म्हणजे असे बरेच काहीतरी विजन आहे. फक्त विजन बोलून दाखवण्यात माझ्या नाही, पुढच्या 5 वर्षामध्ये मी हे पूर्ण तुम्हाला स्वतः जनते साथीने करून दाखवील, ही तुम्हाला मी ग्वाही देतो.
तसंच दर महिन्याला मी अजून आरोग्यविषयी शिबिर पण घेईल, जेणेकरून वृद्ध लोक किंवा काहींना शुगरचा त्रास असेल, बीपीचा त्रास असेल की त्यांचा दर महिन्याला आपण स्वतः चेक करणार, आपण शिबिर घेणार, ब्लड डोनेशन कॅम्प उभा करणार, म्हणजे असे आरोग्यविषयी सुद्धा शिबिर करणार. आणि आपण माझं एक मेन आहे की आपण तिथं व्यायामशाळा चालू करणार. व्यायामशाळेचं महत्त्व असं आहे की व्यायामशाळेनंतर असं म्हटलं जातं की माणसाचं आयुष्य वाढतं व्यायाम केल्यानंतर. आपण योगाचं म्हणा, गार्डन म्हणा, व्यायामशाळा म्हणा, हे आपण प्रॉपर सरकारतर्फे तिथं आपण उभारणार, जेणेकरून तिथले वृद्ध लोक जरी असतील, वृद्ध लोक म्हणा, यंग पिढी असतील, आजची यंग पिढी, ते ते व्यायामा थ्रू एकदम ताजेतवाने राहतील, अभ्यास करतील. त्यात आपण ग्रंथालय पण ओपन करणार, ग्रंथालय, वाचनालय. तिथं शक्यतो जमलं तर स्पर्धा परीक्षा केंद्र पण आपण चालू करणार. मी स्वतः MPSC aspirant आहे, त्यामुळे माझी आतून इच्छा आहे की ते स्पर्धा परीक्षा सेंटर असं आपण ओपन करावं. तिथंच नाही, आपण पुऱ्या भारत राहत्यामध्ये, राहता तालुक्यामध्ये आपण त्याचा पूर्णपणे विचार करून स्पर्धा परीक्षा सेंटर आपण चालू करणार आहे.
जय महाराष्ट्र. मी सुरेश किसन पोटे, राहणार इथं राहत्यामध्ये. माझा मुलांनी अनुसूचित जाती या प्रभागातून वार्ड क्रमांक 8मधून अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. त्या अनुषंगाने मी जनतेला असं आवाहन करतो की आजपर्यंत ग्रामपंचायत काळापासून आमच्या म्हणजे चर्मकार समाजाला कुठल्याही प्रकारचं प्रभुत्व, प्रतिनिधित्व दिलेलं नाही. आणि यामुळे काय झालं की मुलांनी मलासुद्धा सपोर्ट केला होता की पप्पा तुम्ही फॉर्म भरा, परंतु मी थोडं माझ्या प्रकृतीच्या कारणास्तव मला त्याच्यामध्ये इच्छा नाही राहिली. माझा मुलगा किरण सुरेश पोटे हा मेकॅनिकल इंजिनियर असून MPSC experiment झालेला आहे. शिवाय तो जिमसुद्धा चालवत होता, जिमचा कोच आहे, त्याचा गावामध्ये चांगला परिचय आहे. आणि माझंसुद्धा जय बाबाजी बॅग हाऊस या नावाने दुकान असून जवळजवळ अर्धं आयुष्य मी जनतेच्या सेवेसाठी बॅग रिपेरिंगच्या माध्यमातून खर्च केलेला आहे. त्याच्यामुळे मी हा नवीन चेहरा घेऊन जनतेसमोर जात आहे की जेणेकरून आजपर्यंत त्या वार्डामध्ये जे जे कोणी आले असेल, गेले असेल,
दरवाजा.
जे जे कोणी आले असेल, गेले असेल, त्यांच्या जे जनतेचा रोष आहे त्या रोषाला अनुसरूनच मी मुलाला निवडणुकीत उतरवले आणि जनतेवर माझा पूर्णपणे विश्वास आहे की आपण केलेल्या कार्याची पावती मुलाला अवश्य मिळणार याची मला खात्री आहे.
दार लावा, दार लावा.
आणि मी बॅगचं काम करत असल्यामुळे योगायोगाने बॅगही चिन्ह आलेलं आहे मला, त्याच्यामुळे माझं संपूर्ण वार्ड क्रमांक 8मधील जनतेला माझं आवाहन आहे की बॅग या चिन्हासमोरील बटन दाबून अनुक्रमांक 2 आहे या बॅगच्या चिन्हासमोर बटन दाबून किरण सुरेश पोटे या उच्च विद्याविभूषित तरुण मुलाला आमच्या प्रचंड मताने निवडून द्यावे आणि आपल्याला वार्डामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या येणार नाही याची मी पूर्णपणे तुम्हाला गॅरंटी देत आहे.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.